पैठण तालुक्यातील लिमगाव येथील ॲट्रॉसिटी प्रकरणातील फरार आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी Republican Party of India Athawale गटाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. पैठण तालुक्यातील लिमगाव येथे दिनांक नऊ जुलै रोजी दोन गटात तुंबळ हाणामारी होऊन या प्रकरणाविषयी पाचोड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी, दरोडा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न अशा विविध कलमाखाली दोनही गटाच्या तब्बल सोळा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांच्यावर दरोडासह जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे अशा चार आरोपींना पाचोड पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. मात्र दुसऱ्या गटाविरुद्ध केलेल्या तक्रारीवरून ॲट्रॉसिटीसह विविध कलमाखाली दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी अद्यापही फरार असून पाचोड पोलीस या आरोपींना राजकीय दबावापोटी अटक करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत RPI आठवले गटाचे छत्रपती संभाजीनगरचे पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबूराव कदम, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण इंगळे, युवक जिल्हाध्यक्ष राकेश पंडित, marathwada उपाध्यक्ष दिलीप पाडमुख, युवक जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ, संजय कोठळे, सिद्धार्थ ठोकळ, ज्योतिराम वाव्हळ, संजय वाव्हळ, प्रदीप वाव्हळ, सुनील वाव्हळ, गंगाराम शरणागत, भगवान लोंढे, हरिभाऊ वाव्हळ, सुधाकर साबळे, विश्वनाथ वाव्हळ, संतोष साबळे, सुभाष ससाने, ऋषिकेश लोंढे, सुनीता वाव्हळ, लीलाबाई लोंढे यांच्यासह रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते यांनी थेट छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांची भेट घेत ॲट्रॉसिटी प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Paithan.